मंदीला बोंबील, ते थोडे थोडे कोलबे पण आहेत देखा. कोलंबी, कालुटा, निवटा. आणि आज आई काय माशी देई नाही, आईच फिरवते. ते तर आईने चष्मा पण विसरलाय. सकाळची घातलेलीच ना आई?
नाही बा, इसरून जाईल.
काहीतरी यांचं पण ग्रुप डिस्कशन चाललंय वाटतं. इकडे वरती बौद्धवाडी आहे, जेतवन नगर पण बोलतात त्याला. यो कुत्रो मस्तपैकी एन्जॉय करते पाऊस. गॅलरीत निवांत बसलाय. पूर्ण हिरवागार निसर्ग, भारी. आता म्हणजे का एकदम लाईनीत टेलड्याची झाडं आल्यात. आणि आई आमच्या इथल्या पावसात टोपली डोक्यावर घेऊन फिरत आहे. मी आईला बऱ्याच वेळा बोललो माशी दे माशी दे, तर आई नाही दे बोलते, थोडासाच आहे मी फिरवते. आणि ते काही भाज्यांची झाडं आहेत ठिकठिकाणी, अशी झाडं पण मस्त मस्त आहेत. वरळगावचा राधाकृष्ण मंदिर देखा ना दिसतं. आणि पूर्ण डोंगर पॅक झाल्यात पावसात, जाम पाऊस आज, चिक्कार पाऊस पडलो.
कुठे चाललो? घरी. आता कुठे गेलेलो मग? ढोरांशी एवढ्या पावसात?
मग पावसात अजून पावसात
जायलाच लागतं ना.
जाण ठावका सारखी करून अंड्यासारखी देतात, 20-20 रुपयाची देतात. नको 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 नका नका ते काय देतच कसं दे, थंडीचं नका येवं करून. बाबा होतात का नाही द्या तुला.
फुलांचं कल कुठं गेले काय?
20 रुपयाची घे. तुझं बुधवार आहे, तो ऊन द्यायला नाही होती. मग झाले तुझा बघू.
हा.
तुमचा नाही बर काही.
पावसांच्यो पाण्याचे निंगोले पडतात ते भरावला भांडी ते का कशी ठेवल्यात. बादली, डबो, खमेला. वरती मस्तपैकी जास्वंदीच्या फुलांचं झाड आहे. आणि आता आयल्यावर बरंच महिला चिकाट झालेल्या रस्त्यावरशी परलेले समजले. त्यामुळे आईला सांगतात की सांभाळून चाल, चिकाट झालंय. मी परलो, ती बाजूवाली परली, असे स्टोरी चालत मावरा ऐकता ऐकता. मग पावसात ना धमाल करतात कोंबडे.
हलका आहे म्हणूनच आहे घेऊन फिरलो. आता एकूण एकूण हलका झाले. आज जाम पाऊस नाही आहे, मुसळधार पाऊस, नॉनस्टॉप पाऊस, पाऊसच पाऊस, पाणी वाहायला लागला. आता आम्ही बौद्धवाडीत चालल्या, वरळगावची बौद्धवाडी. त्या अगोदर या घर लागते एक कुणबीवाडीतलाच नाही. आई टाकी करत चालली वाटतं, बौद्धवाडीत नाही, बौद्धवाडी वरती आहे. इकडे टाक्यावरचा शेजार बोलतात, तिकडे चाललंय आहे. जाऊया. तुम्ही पण आता गणपती गणपतीला गावाला येशील तेव्हा बाबा सांभाळून चाला, चिकाट चिकाट जायला जाता जाता. तुमच्या पण गावात ना जायला असेल जे गावाला गणपतीला जातील ना, कोकणांच्या गावाला, त्यांच्या इकडे. <laughs> ही गावची पायवाट. या टाक्यावरचा शेजार हो, ही इकडं टाकी आहे, ही नलाची टाकी आहे ही. त्यामुळे या शेजाराला टाक्यावरचा शेजार बोलतात. टाकीवच, टाकीव टाकीव शॉर्टकट म्हणजे. मामा कुठे चाललं? तिकडे पण शेतात, आता दाखवतो तुम्हाला.
शेतावरशी थोडासा जाऊन येऊया इकडे वरच्या बाजूला शेतात ना. तर इथनं जाऊन नाही बऱ्याच दिवस, आज देखूया शेती, वरळगावची शेती. इथं कंप्लीट लावणी वगैरे जायला आहे. भात ऊस थोडं थोडं जायला आता. आणि आज मस्त पाऊस आहे, त्यामुळे शेतकऱ्याला बरं वाटत सर. पावसात मस्त वाटतंय. कुठे गेलतो? पावसात ना मस्तपैकी गवत खातात बकरे. कुठे गेलतो बोलो? बकऱ्यांशी.
या उद्या येतं.
तुमच्या बकऱ्या आहेत का या? अच्छा,
धोंड्याला दिल्या ना, धोंड्याच्या पोराला,
हा, बाकीचे देऊन टाकले जगन दादाला.
हा त्याला दिल्या ना एवढं करायला.
बरोबर. या घरात ना आहेत ना दूर दिखा येते बाहेर. आपल्या कॅमेऱ्यात तर क्लिअर नाही दिसत. झाडं लावल्यात मस्तपैकी भाज्या बिज्यांची. तर आईने या शेजाऱ्यात येऊन मोहरा खपावलंय आणि आई गेली. मी व्हिडिओ करायसाठी इकडच्या शेजाऱ्यात ना चाललंय आणि आई त्या बाजूशी गेली. तुम्हाला पूर्ण गाव दिसावं, पावसात भिजणारो त्यासाठी आले.
म्हणजे आता आहे काय आमच्या गावात तर बरीच लोकांना आम्ही शिकवली पोरांना
काय मिस्त्री काम
मिस्त्री काम. गणपती काढतो ना त्यांना पण तशीच शिकवली.
पण तुम्ही सोडून दिला.
मी सोडून दिला म्हणजे काय, आता मी नाही मला जमत.
किती मजुरी होती पहिले, किती बोलला?
125 रुपये
125 रुपये दिवस अक्का,
दिवसाला, अख्खा दिवसाला.
म्हणजे 125 रुपये
हा 125 रुपये.
गवंडी कामाचे.
हा, आणि मी शिकलो तर 50 रुपया.
तुम्ही 50 रुपये शिकलो तुमच्या टायमात.
हा, मी 50 रुपयात शिकलो.
आता किती भेटतो दिवस?
<laughs> आता 1000 रुपये.
1000.
म्हणजे किती फरक झाला.
125 कुठे आणि 1000 कुठे?
हा, हा गणेश बाईट होता ना, त्यांना पण शिकवली, पण ते दारूच गेले.
हा. हा, दारूचा नाद नाही पाहिजे.
हा, त्यांना दारू लागली.
काय रे, कधी भरती नाही? व्यवस्थित लाव देव, त्याच्यात पाणीच नाही परेल. कधी परेल? काय नाव तुझा? आया. भेंडाईल्या. कोंबड्यो आणखीनच थंड येत चालल्यात. पाऊस काय तो पावसा नाव नाही घे. आता एक मुंबईकरांसाठी गाडी येणार आहे, तर छत्री घेऊन दे का कैसं वाट देखतात मुंबईकर्या. पाऊस काय थोपही नाही, पावसात ना प्रवास आहे त्यांचं. चला, आई पण आयली पैसा खलवाटात खलवाटात मस्तपैकी. ते केली का पावली मसल्यात ना केली आणलेली ती खपावली. आणि आता आम्ही जात आहोत घरा. या इथल्या पावसात ना प्रवास. करेक्ट 6 वाजल्या संध्याकाळचं आणि चाललो आता घरा. तर फायनली 6:15 वाजता आम्ही पोचलो आमच्या गावात. या देखा पाणी वाहते आता पण भरपूर पाऊस.
पांडू दादा चला.
तर रामचंद्र पण भिजलाय, मस्त पावसाची मजा घेते. आणि तिथं ते का छत्री घेऊन उभे आहात, मावरा ऐकतात ते पण दोघी जणी लपल्यो. गण्या, होड्यांचा पाणी टाकावं चाललंय आता. पाणी साठलं असेल ना पावसाचा, आज जाम पाऊस दिवसभर. तू कधी डिझेल ना बोटीला. आज मोप माणसा भिजतात. जा चौकात जा.